नमस्कार, मी मागे एक वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ केला होता, तेव्हा बरेच अशा कमेंट होत्या की ताई तुम्ही तुमच्या साड्या वगैरे कशा ऑर्गनाईज करून ठेवता त्याविषयीचा एक व्हिडिओ बनवा. तर मी साड्या अगदी जिथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत तेवढ्याच साड्या माझ्याकडे आहेत, कारण की मी जास्त साड्या वापरत नाही. परंतु मी आता गावी लग्नासाठी माझ्या आईकडे गेले होते, तेव्हा माझ्या आई नेहमी साड्या वापरते, साड्या घालते, तर तिच्याकडे बरेच साड्यांचं कलेक्शन आहे. तर जेव्हा मी तिकडे गेली तर मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ तिकडे बनवला, साड्या वगैरे कशा ऑर्गनाईज करायच्या, त्याचबरोबर दैनंदिन वापरातील बेडशीट असेल, चादरी असतील किंवा सोफा चेअर कवर असेल किंवा इतर सगळ्या ज्या वस्तू आपल्या गावाकडे असतात, कपडे जे असतात ते माझ्या आईने तिच्या डबल डोअरच्या कपाटामध्ये कशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवले आहेत त्याविषयीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे.
Two hearts running wild.
तर हे आहे माझ्या आईकडचं कपाट आहे, स्लायडिंगचं कपाट आहे आणि मॅट फिनिशमध्ये आहे. ग्लॉसी जो असतो सनमायका व्हाईट आणि ब्राऊन शेडमध्ये आहे, कारण की हे जे दोन तुम्हाला बेड दिसत आहे ते देखील व्हाईट आणि ब्राऊन शेडमध्ये आहे, त्यामुळे कपाट देखील त्याला मिळतं जुळतं आईने बनवलं आहे. तर हा जो सेक्शन आहे हा पूर्ण आईचा आहे, कारण की इथे तिने सगळ्या ज्या साड्या त्याच्या खाली घालायचे पेटीकोट वगैरे असतील किंवा इतर तिच्या ज्या गोष्टी आहेत ती नेहमी वापरते त्या ठेवल्या आहेत. वरच्या बाजूला हे दोन ऑरेंज रंगाचे साडी केस तुम्हाला दिसत असतील, तर तिथे अगदी साडी ठेवणं आणि काढणं अगदी इझी होतं, कारण की कुठलाही साड्यांचा पसारा जसं सुरुवातीला मी माझ्या कपाटातला दाखवला तसा दिसत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे जे साडी केस असतात ते अगदी चांगले असतात. समोरून ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आतमध्ये कुठलीही साडी ठेवली अगदी सहजपणे दिसतं. आणि साईडला तुम्ही बघू शकता सगळ्या साड्यांवरचे मॅचिंग पेटीकोट असे एकावरती एक लावून ठेवले आहेत. हे सगळे पेटीकोट आहेत आणि ह्या बाजूला हे तुम्ही तिथे बघू शकतात साडी केस आहेत. अगदी एकावरती एक व्यवस्थितपणे तुम्हाला ठेवता येतात. आणि हा जो त्याच्या खालचा सेक्शन आहे इथे पुन्हा 6 तुम्हाला साडी केस दिसतात. खाली अगदी स्टर्डी आणि व्यवस्थितपणे सगळ्या साड्या नीट ठेवता यायला हव्यात, त्यामुळे जो साडीचा पुन्हा जो बॉक्स येतो, ज्या बॉक्समध्ये साडी आपल्याला विकत मिळते त्या बॉक्सला आईने खाली तळाला लावलं आहे आणि मग ऑर्गनाईज करून ठेवल्या आहेत. आता ट्रान्सपरंट साड्या असल्यामुळे, साडी केस असल्यामुळे आतमध्ये कुठली साडी सहज दिसते. आणि खालच्या बाजूला हा जो सेक्शन दिला आहे, दोन सेक्शन आहेत, त्यामध्ये आईने तिच्या वापरायच्या ज्या पर्स आहेत त्या ठेवल्या आहेत. अगदी व्यवस्थितपणे त्या सगळ्या पर्स तुम्हाला आडव्या पद्धतीने ठेवता आल्या आहेत, म्हणजे काढणं आणि ठेवणं देखील इझी होतं. जेवढ्या ती वापरते तेवढ्याच वस्तू तिने कपाटात ठेवल्या आहेत, ज्या ती वापरत नाही किंवा अगदी सणावारासाठी किंवा अगदी लग्न वगैरे असेल त्या गोष्टी ज्या आहेत, जे कपडे आहेत ते सगळे ती बेड बॉक्समध्ये ठेवते. खाली तळाला अशा प्रकारे मॅट लावून घेतली आहे, म्हणजे कुठलाही तळ खराब होणार नाही. म्हणजे ज्या मापाचा खातं असेल त्या मापानुसार मॅट कापून त्या खात्यामध्ये आईने लावली आहे. त्यानंतर हा जो तिजोरीचा भाग आहे त्यामध्ये तिच्या ज्या बांगड्या आहेत त्या ठेवल्या आहेत. बँगल्स वगैरे ऑर्गनायझर इथे लावून दिला आहे. जे आपण कपाट बनवतो त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की ते बँगल्स वगैरे ठेवायचे असतील तर त्या प्रकारे तुम्ही रॉड वगैरे लावून द्या आणि मग ते आपल्याला लावून देतात. आणि ज्या सगळ्या काचेच्या बांगड्या आहेत त्यात व्यवस्थितपणे ऑर्गनाईज झाल्या आहेत. आता हा जो खालचा भाग आहे इथे या साडीचा जो पुन्हा आपल्याला ज्या साडी मिळते त्या पिशवीमध्ये टॉवेल्स ठेवले आहेत. त्यानंतर सोफा चेअरचे कवर आहेत आणि या वेगवेगळ्या ज्या पिशव्या तुम्हाला दिसत आहेत मग त्याच्यात अगदी आहेरच्या साड्या असतील किंवा एक्स्ट्राचे काही कपडे असतील, पायपुसणी वगैरे असेल, जे अगदी नवीन कोरे आहेत ते वापरायला काढायचे राहिले आहेत, परंतु पॅक करून व्यवस्थितपणे वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये ठेवले आहेत. आणि हा जो पूर्ण ओव्हरलुक आहे वरतून खालपर्यंतचा साडी जो कपाटाचा आहे तो तुम्ही अशा प्रकारे ऑर्गनाईज करू शकतात. आणि स्लायडिंगचा आहे त्यामुळे जागा जास्त लागत नाही, अगदी कमी जागेमध्ये सुद्धा तुम्ही कपाटं व्यवस्थितपणे बनवू शकतात. हा स्लायडिंगचा जो फायदा असतो स्लायडिंगच्या कपाटाचा. हा दुसरा जो सेक्शन आहे हे दोन सेक्शन वडिलांच्या कपड्यांसाठी आहेत, परंतु आता नुकतंच लग्न झालं त्यामुळे सगळे जे कपडे आहेत ते प्रेसला गेले होते, त्यामुळे तुम्हाला इथे जास्त कपडे दिसणार नाहीत, अगदी 2-3च ड्रेस पप्पांचे दिसतील. आणि हा जो सेक्शन आहे आरशाचा, हा जनरली ड्रेसिंग टेबलसाठी तुम्ही वापरू शकतात, परंतु आई हा सेक्शन ड्रेसिंग टेबलसाठी वापरत नाही. तिने इतर ज्या एक्स्ट्राच्या कपडे आहेत, हॅट असेल किंवा एक्स्ट्राचे तिचे आई वडिलांचे जे काही कपडे असतात ते सगळे इकडे ऑर्गनाईज करून ठेवले आहेत. इथे देखील 3 सेक्शन दिले आहेत. तुम्ही हवं असल्यास ड्रेसिंग टेबलमध्ये यूज होणाऱ्या सगळ्या गोष्टी अशा कपाटात ठेवू शकतात. आणि या ड्रॉवरमध्ये देवांचे वस्त्र आहे, देवाचं काही ज्या फुलमाळा वगैरे आपण लावतो, तोरण लावतो, ते सगळे या ड्रॉवरमध्ये ठेवले आहेत. या ड्रॉवरमध्ये मग तिच्या जे टिकल्या वगैरे असतील किंवा इकडे तुम्ही बघू शकता भारताचा तिरंगा आहे, अगदी व्यवस्थितपणे घडी करून तिने पिशवीमध्ये ठेवला आहे. किंवा एक्स्ट्राचे पाकिट वगैरे असतात जे आपल्याला साड्यांवरती किंवा कपड्यांवरती मिळतात, ते सगळे या ठिकाणी या ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज केलं आहे. आणि तुम्ही इथे खाली बघू शकतात ह्या सोलापुरी चादर आहेत. प्रत्येक चादरीला तिने एक वेगवेगळी पिशवी घातली आहे, म्हणजे ती अगदी व्यवस्थितपणे तुम्ही या चादरी ठेवू शकता. एक्स्ट्राच्या चादरी आहेत, कोणी पाहुणे वगैरे आले तरच या चादरी निघतात, एरवी त्याचा वापर होत नाही, त्यामुळे अगदी ते धुवून सुकवून कोरडे करून व्यवस्थितपणे वेगवेगळ्या पिशवींमध्ये पॅक करून ठेवले आहेत. इथे देखील तुम्हाला हे दोन ब्राऊन कलरचे दोन ब्लँकेट दिसत असतील.
जे जुने ब्लँकेट आहे त्याला कवर टाकून अशी जाडसर ब्लँकेट शिवून घेतात. ते देखील आता हिवाळ्यात अजून थंडी आली नाही आहे, त्यामुळे ते असेच पॅक करून ठेवले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हा जो सेक्शन आहे हा ऑर्गनाईज करू शकतात. स्लायडिंगचं कपाट असल्यामुळे तुम्हाला जास्त जागा या ठिकाणी लागत नाही, नाही तर उघडायचे जे कपाट असले तर त्याला उघडायला जागा लागते आणि जर जागा कमी असेल तुमच्या बेडरूममध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तर अशा वेळेस स्लायडिंगच्या कपाटाचा तुम्ही वापर करू शकतात. हा आहे ब्राऊन कलरचा ग्लॉसी फिनिशवाला सनमायका आहे. कॉम्बिनेशन अगदी सुरेख दिसतं व्हाईट आणि ब्राऊनमध्ये आणि असं स्लायडिंगचं स्टीलचं हँडल दिलं आहे, त्यामुळे ते देखील खराब होत नाही. स्टीलचं असल्यामुळे त्याची ड्युरेबिलिटी चांगली असते. आणि हा पूर्ण सेक्शन कपाटाचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.